तर नमस्कार सगळ्यांना, आज करणार आहे मस्त असे पोह्याचे पापड. त्यासाठी इथे मी अर्धा किलो पोहे घेतलेला आहे. हे बघा, हे अर्धा किलो पोहे आहेत आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे पोहे बारीक वाटून घ्यायचे आहेत. आता बारीक वाटून मी हे पोहे आधी घेते. आता बारीक वाटल्यानंतर ना आपल्याला यासाठी साहित्य लागणार आहे. हे बघा, बारीक वाटून घेतलेले आहेत आणि यासाठी पापड बनवण्यासाठी आपल्याला यासाठी साहित्य लागणार आहे ते म्हणजे पापडखार लागणार आहे. कुठल्याही किराणा मालाच्या दुकानात तुम्हाला हा पापडखार मिळून जाईल. आणि मीठ लागणार आहे, लाल तिखट घेतलेलं आहे आणि जिरे घेतलेले आहेत. तुम्ही लाल तिखटाऐवजी हिरव्या मिरचीचासुद्धा वापर करू शकता. आता एका पातेल्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. आता ज्या बाउलमध्ये मी पोहे घेतले होते तो बाउल एक भरून मी पाणी घातलेलं आहे आणि एक ग्लास भरून आणखी पाणी यामध्ये घातलेलं आहे. आणि पाणी लागेल तसं तुम्ही घालू शकता, पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. आता पहा, आपण जो पोहे वाटून घेतले होते ते याच्यामध्ये घालायचे आहेत आपल्याला आणि त्याआधी आपल्याला हा पापडखार पाण्यामध्ये घालायचा आहे आणि तिखट, मीठ आणि जिरेसुद्धा यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि ते सर्व असं ढवळून घ्यायचं आहे. आता पोहे आपण जे वाटून घेतले होते ते यामध्ये थोडे थोडे करून असे एक जीव करून घ्यायचे आहेत. हाटून घ्यायचं आहे हे. हे बघा, आणि याच्यामध्ये अजिबात गुटळ्या होऊन द्यायच्या नाही आहेत. सर्व एकदा छान असं हटून घ्यायचं आहे. रवीच्या साह्याने किंवा पळीच्या साह्याने तुम्ही हे हटून घेऊ शकता. आता हे बघा, हे घट्ट झाले. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पुन्हा पाणी घालायचं आहे. जसं लागेल तसं थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे. आता मी एक ग्लास भरून पुन्हा यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि बारीक गॅसवर हे करायचं आहे. यामध्ये तुम्ही कलरसुद्धा घालू शकता, पिवळा किंवा लाल कलर घालू शकता. आता मी कलरचा वापर यामध्ये केलेला नाही आहे, मी यामध्ये लाल तिखट घातलेला आहे. तुम्ही कलरसुद्धा घालू शकता. हे बघा, हे पीठ असं झालं पाहिजे. आता 5 ते 10 मिनटं ह्या पिठाला बारीक गॅसवरती झाकून ठेवायचं आहे. मग ते चांगलं शिजलं जातं आणि गुठळ्या सगळ्या फोडून घ्यायच्या आहेत. आणि आता हे पापड उन्हामध्ये आपण एकदा प्लास्टिकच्या कागदावर घालून घ्यायचे आहेत. जाडसर असे घालायचे आहेत. वाळल्यानंतर ना ते पुन्हा पातळ होतात आणि खूपच टेस्टी असे हे पापड होतात. तळल्यावरती चौपट फुलतात, खूपच छान लागतात. हे पापड तुम्ही नक्की करून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पहा किती छान असे हे पापड झालेले आहेत. फक्त अर्धा किलोचे हे पापड आहेत, तुम्ही जास्तसुद्धा करू शकता आणि खूपच छान असे हे पापड झालेले आहे. अर्धा किलोमध्ये असे भरपूर पापड होतात. आता सर्व पापड मी करून घेते आणि हे पापड तुम्ही नक्की करून पहा. हे बघा, आता आपले पापड हे तयार झालेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून माझे पुढचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील.